कर्णेश्वर महिला भजनी मंडळ अविष्कार कॉलनी यांच्या वतीने आयोजित अखंड शिवनाम सप्ताह शिवकथा ज्ञानयज्ञ कथा सोहळ्याला गुरुवारीपासून सुरुवात करण्यात आली असून श्री सद्गुरू नंदकेश्वर शिवाचार्य महाराज आणि शिवभक्त पारायण अमोल महाराज बनबसकर यांचं कीर्तन पार पडलंय. कर्णेश्वर महिला भजनी मंडळ अविष्कार कॉलनी N5 यांच्या वतीने 16 जानेवारी ते 22 जानेवारी दरम्यान अखंड शिवनाम सप्ताह शिवकथा ज्ञानयज्ञ कथा सोहळा आणि ग्रंथराज परमस्य पारायण व कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या अखंड शिवनाम सप्ताहाची सुरुवात मोठ्या भावपूर्ण धार्मिक वातावरणात करण्यात आली. यावेळी विविध आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन सप्ताहात करण्यात आलं आहे. सप्ताहामध्ये शिवपाठ, शिवसहस्त्रनाम, शिवरुद्राभिषेक, ग्रंथराज परमहस्य पारायण, शिवाचार्यांचे आशीर्वचन, शिवमहापुराण कथा, भजन आदी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं आहे. या अखंड शिवनाम सप्ताहामध्ये सोमवारी डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज आणि सरस्वतीताई गंगाधर स्वामी यांचं कीर्तन पार पडलं. तर 22 जानेवारी रोजी सद्गुरू नंदकेश्वर शिवाचार्य महाराज आणि शिवभक्त पारायण अमोल महाराज बनबसकर यांचं कीर्तन पार पडलं. यावेळी शिवाचार्य दर्शन सोहळा आणि भव्य शोभायात्रेचं आयोजन देखील करण्यात आलं. या अखंड शिवनाम सप्ताहाचा समारोप 23 रोजी होणार आहे. सदर अखंड शिवनाम सप्ताहामध्ये शिवभक्त पारायण श्रीमती रजनीताई सूर्यकांत मंगलगे यांच्यासह महाराष्ट्र राज्यभरातील संत महंतांनी उपस्थित राहून आपल्या सुमधुर वाणीने अखंड शिवनाम सप्ताह संस्मरणीय ठरवला. तर समारोपाप्रसंगी शिवभक्त पारायण श्री नागेश स्वामी कुरुंदवाडीकर महाराज यांची उपस्थिती राहणार आहे. यावेळी समाज बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती असून सदर शिवनाम सप्ताहाचा लाभ घेतला तर या अखंड शिवनाम सप्ताह शिवकथा ज्ञानयज्ञ कथा सोहळ्याचं आयोजन जयश्री लुंगारे, चंपाबाई झुंजरकर, अरुणाताई बागले, सुनंदा कुरुंदकर, संगीता देवणे, अर्चना कस्तुरे, सुंदराताई सुपारे, शोभा गंदगे, संध्या मजगे, सावित्री मुरगे यांच्यासह कर्णेश्वर महिला भजनी मंडळ आविष्कार कॉलनी N5 तर्फे करण्यात आलं असून त्यांच्यासह राजेंद्र बिडवे, दीपक मोर्तुले, गजानन बिडवे, मापारी गुरुजी, शिवकुमार देशमुख, दीपक उरगुंडे यांच्यासह महिला मंडळ समाज बांधव परिश्रम घेत आहेत.
मध्ये तो कामदेव चालला असं सांगितलंय. कामदेवासाठी जाळायला जी अग्नी बाहेर निघाली होती तिसऱ्या डोळ्यातली, ती अग्नी सगळं विश्व जाळू लागली. ती विश्व जाळते म्हणून ब्रह्मदेवाने त्या अग्नीचा गोळा घेऊन समुद्राकडे आले आणि त्या समुद्राला सांगितलं की प्रलय काळापर्यंत ह्या अग्नीला तुम्ही सांभाळा. आणि तो अग्नीचा गोळा त्या समुद्रामध्ये गेला.
क्रोध सुद्धा अग्नी आहे, आपल्याला जाळत असतो तो क्रोध, त्याच्यामुळं क्रोध करायचा नाही. अगदी शांत शांततेनं विचार करणं. जास्त जे तिखट खाते ते जरा तिखट असते म्हणतात, तिखट खाणारे जास्त तिखट खायचं नाही, त्याच्यामुळे बरं. सपक जेवलं तर सपक होते का? दोन्ही पाहिजे. आणि अशा पद्धतीनं माता पार्वती इकडं रडायला लागलेले आहेत, काळजी करतात, जेवण करत नाही. पुन्हा हिमालय आणि मेनका यांना दुःख झालं आणि त्या दुःखामध्ये काय करावं काही समजत नाही. आता हिमालय सांगायले, त्यांचे भाऊ सांगायले जाऊ दे म्हणले, ते महादेवाचा नाद सोडून दे. माता पार्वती त्यालाही तयार होत नाही, महादेवाचा नाद सोडायचा नाही. त्याचा नाद सोडल्यानंतर कोण आहे मग? विश्वामध्ये आपला बाप तोच आहे, आपलं रक्षण करणारा तोच आहे, ईश्वर तोच आहे. मग अशा त्या ईश्वराला विसरून कसं चालेल हो? कसं विसरता येईल? विसरता येत नाहीये. काय करावं तेवढ्यात नारद मुनी आले. नारद मुनीला नमस्कार केला. नारद मुनीने सांगितलं, म्हणले एक गोष्ट कर म्हणले पार्वतीला, तुला अहंकार आला होता, काय करू? कारण गुरुशिवाय अनुग्रहाशिवाय तपश्चर्या सुद्धा जाता येत नाही. मग आता मी कसं करू? तुम्ही माझे गुरु व्हा म्हणले. आपल्याला माहित आहे ना, नामदेव महाराजाला गुरुच नव्हता. देवाचं दर्शन झालं होतं पण गुरु होता का? गुरु नव्हते. त्यावेळेस देवाने पण काय सांगायचं? पांडुरंग म्हणायचे, अरे नाम्या गुरु कर, तुला माझं रूप कळालंय पण माझं स्वरूप कळालं, माझ्या स्वरूपाच्या प्राप्तीसाठी तू गुरु कर म्हणावं. आणि नारद मुनीला गुरु केलं. नारद मुनीने तपश्चर्या कशी करायची सांगितली आणि मंत्र दिला, अनुग्रह केला, मंत्र दिला आणि पार्वतीने निश्चय केला की जायचंच आहे. सप्तकोटी मंत्राचा पुढारी असा असणारा तो शिवपंचाक्षरी मंत्र सोबत घेऊन माता पार्वती निघालेले आहे. आपण घेतला पण इथं घुसला का नाही? घेतला का नाही? तर किती लोकांनी घेतले अनुग्रह?
अनुग्रहाशिवाय गती नाही बरं. अनुग्रह घ्यायला पाहिजे. गुरुमंत्र तुम्ही असा मंत्र कितीही जपा, पण गुरुच्या मुखातूनच घेतला पाहिजे तो मंत्र. आता गुरुच्या मुखातून घेतलेल्या मंत्राचं, कारण वेद गर्भ असा मंत्र त्याच्या मुखातून घेऊन आपण आसनावर बसल्यानंतरच त्या मंत्राचा जप करावा लागतो. माता पार्वतीनं पंचाक्षरी मंत्र घेतलेला आहे आणि आता काय करायचं नाही, विजया.